ऑफिस आणि शाळेच्या डब्यासाठी भेंडी मसालाची रेसिपी आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी मीनाक्षी, Minus Kitchen तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. आज आपण बघतोय भेंडी मसाला रेसिपी. डब्यासाठी किंवा तुम्ही प्रवासासाठी कुठे जाणार असाल तर दोन दिवस टिकणारी ही भेंडी मसाला तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तर इथं बघू शकता, मी इथं अर्धा किलो भेंडे घेतलेले आहेत. ते व्यवस्थित आपण भेंडी स्वच्छ धुवून घेऊ आणि एका स्वच्छ सुती कापडाने व्यवस्थित पुसून घेऊ. खूप कोरडी असले कोरडी केल्यानंतर चिकट होत नाही आणि टिकून राहते. तर आपण आता इथं सगळ्या भेंड्या अगदी व्यवस्थित सुती कापडाने पुसून घेऊ. तर तुम्ही बघू शकता, तर असे आपण तिरपे काप करून घेणार आहोत भेंडीचे, किंवा तुम्ही गोलाकार केले तरी चालतील, पण तिरपे केल्यानंतर व्यवस्थित छान परतली जाते आणि त्यात मसाला व्यवस्थित भिनला जातो. त्यामुळे मी असे तिरपे काप करते. तुम्ही बघू शकता, हे अशा प्रकारे मी सर्व भेंडी चिरून घेतली. मी तर अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेत, पाव वाटी खोबऱ्याचा किस घेतलाय, आठ दहा लसणाच्या पाकळ्या आणि कढीपत्ता. आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेऊ. शेंगदाणे हे भाजून व्यवस्थित घेतलेले आहेत. खोबऱ्याचा किस मात्र कच्चाच आहे. तर आपण त्यात मिक्सरमध्ये हे वाटण फिरून घेऊ. आपण मसाले सुद्धा यातच टाकणार आहोत. तर एक चमचा लाल तिखट, अर्धा अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे, कांदा लसूण मसाला अर्धा चमचा, घरगुती मसाला अर्धा चमचा आणि हळद. आपण हे मिक्सरमध्ये पाणी न घालता वाटून घेऊया. अर्धा चमचा मी किचन किंग मसाला पण टाकलेला आहे इथं, त्याने टेस्ट छान येते. तर इथं मी एक चमचा तेल घेतलंय कढईत. त्यात ही भेंडी आपण फक्त परतून घेऊ. परतून घेतल्यानंतर म्हणजे ती शिजायला व्यवस्थित शिजते आणि मसाला खाली करपत नाही. त्यामुळे मी आधी ती फक्त थोडीशी वाफवून घेते. झाकण न ठेवता बघा आपण फक्त परतायची तिला. तळून घेतल्यावर जास्त तेल पिते भेंडी, म्हणून मी फक्त इथं परतून घेते. तुम्हाला जर तळून करायची असेल तर तुम्ही पूर्ण भेंडी तळून घेतली तरी चालते. एकदा दोनदा मध्ये हलवून घेणार आहोत आपण आणि व्यवस्थित ऐंशी टक्के शिजवून घेऊया आपण तिला.
तुम्हाला आता ती चिकट वाटत असेल पण त्यात मसाला टाकल्यानंतर ती अजिबात चिकट होत नाही. आपण ती एका भांड्यात काढून घेऊया. तर सगळी भेंडी मी इथं काढून घेतली. त्याच कढईत आपण एक चमचा तेल टाकले, अर्धा चमचा जिरे आणि आपण जो मिक्स वाटून घेतलेला मसाला होता तो टाकू आणि तो व्यवस्थित परतून घेऊया. सुका मसाला आहे, गॅस कमी केलाय म्हणजे खाली लागणार नाही आणि मसाला करपणार नाही. तुम्ही बघू शकता अगदी हलकासा परतून घेतलाय. आता आपण ती भेंडी जी काढून ठेवलेली होती ती त्यात व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे बघू शकता तुम्ही, तुम्हाला मगाशी चिकट वाटणारी भेंडी आता अजिबात चिकट वाटणार नाही, कारण त्यात आता मसाला आहे. मगाशी सुकी होती त्यामुळे ती चिकट वाटत होती. चांगली झाकण न ठेवताच आपण परतून घेतोय. एक चमचा त्यात चवीपुरतं मीठ घातलंय आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. बघू शकता तुम्ही, अगदी आधीच शिजवलेली भेंडी त्याच्यामुळे तिला काही जास्त शिजवायची गरज नाही. अगदी पाच पाच मिनिटात ती तयार होऊन जाते. बघू शकता तुम्ही, भेंडीची एक चविष्ट भाजी इथे तयार झालेली आहे. भेंडी मसाला आपण ती आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ, सर्विंग डिशमध्ये काढून घेऊ. भेंडीची भाजी कशी वाटली नक्कीच कळवा. आवडली तर लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.